हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आमचं नाश्ता वगैरे झालेला आहे. तर मी गावाला जाण्याआधी म्हटलं आपण किराणा भरून घेऊया, कारण की नंतर परत मग माझी नणंद आणि नणंद येणार सोबत, त्यांची मुलं वगैरे. तर म्हणून म्हटलं किराणा वगैरे भरून ठेवते, नंतर मग मला जायची गरज पडणार नाही. तर आता किराणा वगैरे भरायला चालली मी, डी मार्टला चालली, कल्याणी नगरला, विमाननगर तिकडे. तर चला मग तुम्हाला पण दाखवते डी मार्टला मी काय काय घेणार ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला मग. आलो इथं डी मार्टला आणि आता किराणा वगैरे करतो आणि तुम्हाला दाखवते. चला मग. हे आहे डी मार्ट, पुण्याचं विमाननगरला हे डी मार्ट आहे, खूप छान आहे. हम्म. आधी पुढे आलो, त्याचे पप्पा आले की मग आतमध्ये जाऊ आम्ही. तर चला मग. डी मार्टच्याच बाहेर साईडला इथं खूप छान शॉप आहे. तर तुम्हाला जर इथं घ्यायचं असेल टॉप्स वगैरे, प्लाझो, स्कर्ट सर्व इथे मिळेल. पण आता मी काही घेत नाही आहे, नंतर शॉपिंग, फक्त कपड्यांची शॉपिंग मी स्कर्ट वगैरे घ्यायला येईल. तुम्हाला एक स्कर्ट दाखवते, खूप छान आहे, पण छान वाटते बघ, लॉंग पण आहे आणि हे
चला.
एक ट्रॉली घ्या. तर इथं पाहू शकता, जसं जे जे आपल्याला ला लागेल ना ते आहे इथं बाय गेट वन फ्री अशा पद्धतीने खूप सारे आपल्याला ऑफरसुद्धा इथं मिळून जातात. तर मी इथं ना आता जे मला आता जे मेन मेन लागणार आहे मी तेच घेणार आहे, बाकी बिस्किट वगैरे काही घेणार नाही, कारण की मी परत गावाला जाणार आहे. म्हणजे आता जाईन ना अजून पंधरा दिवस तरी नसणार इथं, म्हणून मग मुलांचे बिस्किट्स वगैरे खाण्याचे जे आहेत ना ते परत मी नंतर मी त्या तो किराणा भरायला येईल, म्हणजे नंतर ते सर्व घेऊन जाणार आहे. पण आता फक्त आम आपल्याला जे लिक्विड साबणे, ऑइल वगैरे, मशीनचं मशीनचं लिक्विड वगैरे ह्या सर्व गोष्टी आहे ना त्या घेणार आहे मी. तर चला मी किराणा भरते आणि घरी गेल्यानंतर तुमच्याशी बोलते, आणि आता नंतर घरी गेल्यानंतरच मी तुम्हाला शेअर करेल मी काय काय घेतलं आहे असं. किराणा वगैरे भरून आणलं डीमार्टमधून. बाकी काही मी तिथे शूट केलं नव्हतं, कारण की वस्तू कोणकोणत्या घ्यायच्या त्या एकदम लिस्ट केली नव्हती, म्हणून मग मी व्यवस्थित विचार करून करून घेतल्या कोणत्या आणायच्या त्या. आणि डीमार्टवरून किराणा घेऊन आले, तुम्हाला दाखवते काय काय आणलं. चला मग.
तर किराणा घेऊन आले मी, तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आलेली आहे. आणि ह्यावेळेस मला ना ऑफरमध्ये मस्त भेटलं आहे एरियलचं लिक्विड. ह्यावेळेस आहे ना मी किती एक मिनिट, हां फोर के जी चार लिटरचं घेऊन आलेली आहे. तर ऑफरमध्ये भेटलं होतं म्हणून मग मी चार लिटरचं डायरेक्ट घेऊन आले. तर हे मला भरपूर दिवस जाणार आहे, खूप दिवस जाणार आहे हे एरियलचं, कारण की खूप मोठं आहे. त्याच्यानंतर आता मग पाहुणे वगैरे येणार आहे ना, तर मुलांना टोमॅटो केचप वगैरे घेऊन आलेली आहे त्यांना खायला वगैरे. तर टोमॅटो केचप हे पण एक किलोचं आहे, एक किलोचं आहे. त्याच्यानंतर डेटॉल हँडवॉश घेऊन आलेले मुलांना, तर नेहमी लागतं डेटॉल हँडवॉश, तर डेटॉल हँडवॉश घेऊन आलेले. त्याच्यानंतर हे हार्पिक टॉयलेटसाठी हार्पिक घेऊन आलेले. त्याच्यानंतर आणलेलं आहे बाथरूम क्लीनर आणलेला आहे, तर हे वालं ह्यावेळेस आणलेलं आहे. तर हे बाथरूम क्लीनर एक आणलं. त्याच्यानंतर माझी घासणी खराब झालेली होती, तर ही गालाची असते, ही खूप छान असते, तर मी हीच नेहमी आणते, खूप दिवस टिकते ही घासणी, त्याच्यामुळे मग मी हीच आणते. तर अशी आहे. आणि त्याला एक ग्रीन पॅड पण आहे ना, तो पण आहे त्याला, त्याच्यासोबत एक दोन आहे याच्यामध्ये. तर ही एक आहे. त्याच्यानंतर मग मी आणले आहे विमच्या ह्या साबणी आणलेल्या आहे आपल्या भांड्यांच्या, ह्या आणल्या पाच घेऊन आलेली आहे मी डिरेक्टली. त्याच्यानंतर मग मला कपडे धुवायचं मशीन असतं, त्याच्यामुळे तरी पण मग आपल्या पायपुसण्या फडके वगैरे बाकीचं थोडंफार, तर मग मी ह्या दोनच आणल्या रिनच्या साबणी, त्या मला लागणार नव्हत्या पण मी घेऊन आले, म्हटलं असू दे. तर माझा मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं होतं स्प्रे खराब झाला होता कॉलिनचा, तर मी हा छोटंसं क्यूट मस्त स्प्रे मला मिळालेला, म्हटलं मला खूप आवडला. मग नंतर मी हा स्प्रे ना मस्त मला किचनच्या तिथं यूज करण्यासाठी मी ठेवणार आहे. तर मस्त हा कॉलिनचा छोटासा आहे, हा एक घेऊन आलेली आहे. त्याच्यानंतर रेड लेबलचं हे एक घेऊन आलेले आहे, रेड लेबल. ह्या नंतर
ओहो, पहले पुरानी मशीन बंद हो जाती और फिर मच्छर की वजह से जाता।
डेटॉल, डेटॉल साबण, डेटॉल यूज करते, तर हे साबण घेऊन आलेली आहे.
लेकिन अब ये परेशानी नहीं। पुराने गुड नाइट के मुकाबले नया गुड नाइट बना है एसिड वाश से जो चमगादड़ की
त्याच्यानंतर कोलगेट आणलेले आहे. एकच मोठं होतं पण एक नको, ते मुलं काढताना ना खूप असं जास्त दाबतात आणि खूप कोलगेट निघतं, म्हणून मग हे आणलेले आहे दोन घेऊन आले, दोन भाव दिले एक्स्ट्राचे पण. त्याच्यानंतर मग मॅगी मी आणत नसते जास्त, पण आता आणली ह्यावेळेस. छोटे छोटे पॅकेट्स आणले हे एक आणि ह्यावेळेस वेगळं एक आणलेलं आहे स्पेशल मसाला, तर हे वेगळीच आहे ह्यावेळेस. तर हे वे ह्यावेळेसचं हे वेगळं मॅगीचं पॅकेट आहे, पाहू शकता, इतकेच आणलेले आहे. त्याच्यानंतर
समर में बाल्टी तो चाहिए फॉर your पसीना, बाल्टी
जेमिनी सोयाबीन ऑइल आणले,
और मानसून में बाल्टी तो चाहिए फॉर छत का पसीना। पसीना मत बहाओ, बर्जर मूव कूल सील लगाओ। ये छत के क्रैक्स को करे सील और आपको दे ठंडा फील।
थ्री लिटर्स आणले.
बर्जर मूव कूल सील।
जिरे माझे संपले होते तर जिरे आणलेले आहे मी. आणि इतके जिरे किती होते, पंच्याहत्तर, दोनशे छत्तीस ग्रॅम आहे हे, एवढेच आहे, खूप महाग आहे जिरे. तर हे जिरे घेऊन आले थोडेसे, पण फोडणी द्यायला लागतच. आणि पीनट्स आणलेले आहे ब्याण्णव रुपयाचे पीनट्स पण आणले मी.
केसांचा दहा दिवस नाही झाले.
तर
हे माणूस तर विसरला होता.
आद्विकचं लॉलीपॉप.
हे बघा शिंदे, समजून घ्या, हे प्रकरण वरपर्यंत गेलंय. तुम्हाला कोर्टामधूनच जामीन करावे लागतील. तेरा जण सरकारी नोकरी कोणाकोणाची आहे?
तर हा किराणा आहे दोन हजार तीनशेचा एवढा मला बसलेला आहे. तर दोन हजार तीनशे, तर त्याच्यामधून वन फोर्टी वनचा आपल्याला ऑफ भेटलेला आहे. तर हा एवढा किराणा मी आणलेला आहे. तर जेव्हा आपण डीमार्टला किराणा भरतो ना त्यावेळेस आपल्याला आपण खूप वस्तू बघतो डीमार्टला. तर प्लास्टिकच्या तर डब्बे, परत प्लास्टिकचे भांडे वेगवेगळे, खूप साऱ्या वस्तू असतात. तर त्यावेळेस आपण जेव्हा आपले पैसे वाचवायचे असतील ना तर त्यावेळेस आपण फक्त आणि फक्त आपल्याला ज्या मेन वस्तू लागतात ना त्याच वस्तू घ्या. कारण की जर आपण बाकीच्या वस्तू बघू ना, कपडे पण बघले लगेच कपडे घेतले जातात, प्लास्टिकच्या वस्तू बऱ्याचशा, मी तरी दोन वस्तू उचलल्या पण मग परत मी ठेवून दिल्या. <laughs> तर अशा म्हणजे आपण वस्तू घेतो ना खूप जास्त आपलं किराणा सोडून आपण दुसऱ्या वस्तू घेतो. तर तसं न करता तुम्ही किराणा अशा पद्धतीने भरा.
तर मी अशा पद्धतीने पैशांची बचत बचत करत असते. बाकीच्या वस्तू नाही घेत. खूप साऱ्या वस्तू असं प्लास्टिकच्या, पण त्या मग परत आपण घरात आणतो, नंतर मग आपणच ते प्लास्टिक कशाला घरात आणलं असं वाटतं आपल्याला. म्हणून मग मी त्या वस्तू खूप कमी करते आणि जे आपल्याला मेन मेन जे साहित्य लागतं ना मी तेच घेते. मग आता तुम्ही पाहिलं माझ्या किराण्यामध्ये तर तो एकदम मेन जे आपल्याला यूज होणार आहे, जे घरात लागणार आहे तेच साहित्य मी आणलेलं आहे. तर पाहू शकता अजिबात एकही वस्तू अशी आणलेली नाही आहे ती यूज नाही होणार अशी. तर मी अशा पद्धतीने माझे पैसे सेव्ह करत असते. तुम्ही पण असं करू शकता. तर जेव्हा आपण डीमार्टला किराणा भरतो ना त्यावेळेस आपण बघा इथं वेगळं काहीतरी वस्तू घेत असतो, कारण की तिथं आहे ना वेगवेगळ्या प्लास्टिकच्या वस्तू, कपडे, भरपूर काही साहित्य मिळतं. पण आपलं जर बजेट असेल ना, बजेटच्या बाहेर जातं. आणि मग आपण डीमार्टला एक फायदा आहे की बऱ्याचशा वस्तू आपल्याला तर बाहेरच्या वस्तू जेव्हा म्हणजे आपण किराणा सोडून ना वे जर आपलं बजेट व्यवस्थित सर्व व्यवस्थित आपण ठरवून घेतलं कोणत्या वस्तू घ्यायच्या काय, त्याच्या व्यति व्यतिरिक्त आपण जर डीमार्टला, स्टार बाजारला आपण जेव्हा शॉपिंग करायला जातो ना त्यावेळेस ह्या गो गोष्टी अवॉइड करत जा. कारण की ते जर आपण म्हणजे आपण काय करतो की न लागणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला आवडतं त्यावेळेस तिथे, आणि आपण सर्व उचलून आणतो आणि मग आपलं ना खूप जास्त जे महिन्याचं बजेट असतं ना ते जास्तीचं होऊन जातं. पण मी असं नाही करत. मी काय करते, जेवढं मला ना मेन मेन वस्तू ज्या असतात ना, म्हणजे मोठे मोठे पॅकेट, आता बघा मशीनची पावडर, साबणी, घरातल्या वस्तू जे डेटॉल, हँडवॉश, क्लीनर आपल्याला नाही का बाथरूम, टॉयलेट किंवा लायझॉल वगैरे आपल्या फरशीसाठी जे लागतात ना मेन मेन साहित्य, मी तेच आणत असते. बाकीचं जास्त अजिबात घेत नाही, कारण की त्याने काय होतं आपल्याला ना खूप जास्तीचे पैसे लागतात आणि त्याच्यासाठी आपलं बजेट हलतो. म्हणून मग मी ना खूप विचार करूनच ह्या वस्तू घेत असते. आणि अशा प्रकारे मी शॉपिंग केलेली आहे माझी. तर मला फक्त दोन हजार माझं जे जे एवढं घे आहे ना तर ते फक्त दोन हजार तीनशे रुपये लागलेले आहे. दोन हजार तीनशे रुपये लागलेले आहे. आणि मग आपण अशा पद्धतीने किराणा करत जा आणि असं के केला ना मग आपल्याला जास्तीचे पैसे लागणार नाही. तर मी असंच करत असते, मग बाकीच्या वस्तू एकदम घेतच नाही, अवॉइड करते. तर चला माझा हा आपण सेविंग कशी करायची, पैसे कसे आपले वाचवायचे, तुम्हाला जर माझं आवडलं असेल, मग मी जशी प्लॅनिंग करते ते आवडलं असेल तुम्हाला तर नक्की मला फॉलो करा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.